श्री रूपाभवानी मंदिरात गुरुवारी घटस्थापना होणार असून दररोज नित्योपचार पूजा तसंच छबिना निघेल अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे 3 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवाटदार आणि पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यात्रा कालावधीत दररोज रात्री देवीची वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना मिरवणूक काढण्यात येणार असून धार्मिक कार्यक्रम आणि भाविकांच्या दर्शनाची सर्व तयारी झाल्याचं त्यांनी सांगितलं.
देवीची नवरात्र महोत्सव दिनांक 3 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत उत्सव साजरा होत आहे. या उत्सवातील जे कार्यक्रम आहेत हे आपल्यासमोर सगळं सांगत आहे. दिनांक 3 तारखेला घटस्थापना आहे. 3 तारखेला घटस्थापना 12 वाजून 15 मिनिटांनी रूपाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना होत आहे आणि महापूजा झाल्यानंतरच घटस्थापना होत आहे. तदनंतर संध्याकाळीसुद्धा महापूजा व छबिन्याचा कार्यक्रम होत आहे. 4 तारखेला ह्याचप्रमाणे सकाळी महापूजा, संध्याकाळी महापूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम, असं रोज पण म्हणजे नवरात्र महोत्सव संपस्तोपर्यंत ह्या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. दिनांक 7 तारखेला महापूजा झाल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता कुंकुमार्चनाची पूजा होत आहे आणि दुर्गाष्टमीची पूजा 11 तारखेला ठेवलेली आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी दहीहंडीचा मसऱ्यांच्या वाड्यातून दहीहंडी निघते आणि ती दहीहंडी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन महापूजा झाल्यानंतर त्या दही दुधाचा अभिषेक होतो आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम कालावधी संपत आहे. 12 तारखेला सीमोल्लंघन असल्यामुळे, विजयादशमी असल्यामुळे सकाळची अलंकार महापूजा होते. त्यानंतर 5 वाजता देवीची आरती होऊन पालखीचा कार्यक्रम होतो. ती रूपाभवानी देवीची पालखी मंदिरापासून ते पार्क मैदानावर जाते आणि पार्क मैदानावर गेल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतात.
गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:15 वाजता मंदिरात घटस्थापना करण्यात येणार असून दररोज देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना निघणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. या पत्रकार परिषदेस सुनील मसरे, अनिल मसरे, सिद्धेश्वर बँकेचे माजी चेअरमन प्रकाश वाले, सुधीर थोबडे, राजशेखर हिर्याबू, बाळासाहेब मुस्तारे, सोमनाथ मेंगाणे, संदेश भोगडे, मल्लीनाथ खुणे, बिपिन धुम्मा, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदींची उपस्थिती होती.